Samatashahi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. फुले शाहू आंबेडकर जीप कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम, आदर्श शिक्षक व सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचा सत्कार समारंभ व वार्षिक आमसभा मोठ्या उत्साहात संपन्न. यावेळी संस्थेचे अध्यक्ष प्रकाश कांबळे यांनी संस्थेने केलेल्या कामगिरीबद्दल व आतापर्यंत केलेल्या वाटचालीबद्दल उपस्थितांना वार्षिक आमसभेत माहिती दिली. दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी निकरू गोटे सभागृहात हा गुणगौरव सोहळा व आमसभा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी शिक्षक राजू सरतापे, दिगंबर घोडके, हेमंत तायडे, केशव वैद्य, संतोष पट्टेबहादूर, सुभाष सरतापे, सहदेव चंद्रशेखर यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर सुनीता आंबोरे, शामराव गवई, प्रल्हाद इंगळे, दादाराव राख, वसंता पांढरे, श्रीकृष्ण कड, मोहन सरनाईक यांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे सर्व संचालक उपस्थित होते. वाशिमवरून Samatashahi news, Pravin Pattebahadur.